पंचवृक्ष महादेव मंदिराचा द्वितीय वर्धापन दिन उत्साहात साजरा झालाय. शिव महापुराण कथा रुद्राभिषेकाबरोबरच महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं. आंबडवाडी येथील पंचवृक्ष महादेव मंदिराचा द्वितीय वर्धापन दिन मोठ्या उत्साहात धार्मिक वातावरणात एकतीस जुलै ते चार ऑगस्ट या कालावधीत पार पडलाय. या पवित्र उत्सवात शिव महापुराण कथा, रुद्र अभिषेक पालखी सोहळा तसेच महाप्रसादाचंही वाटप करण्यात आलं. कथा निरूपणासाठी हरिभक्त परायण दत्तप्रसादानंद महाराज यांचे शिष्य वेदांताचार्य योगेश गुरुजी यांचं मार्गदर्शन लाभलं. कथा श्रवणासाठी गावातील तसेच परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. या धार्मिक कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन नामदेव भालेराव सुतारबाबा यांनी तसेच सर्व पंचवृक्ष महादेव भक्त परिवाराच्या विशेष परिश्रमामुळे शक्य झाले. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी मोलाचे योगदान राजेंद्र ताजनपुरे शास्त्री, धोंडीराम मोजाड, सुभाष गावंडे, सुरेश गावंडे, निलेश खंडांगळे, मधुकर कडभाणे, योगेश लोणे, संपत गावंडे, अरुण गावंडे, अनिल तुपे, किरण झाडे, अनिल गुंजाळ, जगदीश निसाळ, राहुल क्षीरसागर, सुरेश लोणे, अंकुश मोचाड, पार्थ शिंदे, रोशन डांगे यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. या धार्मिक कार्यक्रमाने गावात आध्यात्मिक ऊर्जा आणि भक्तिमय वातावरण निर्माण केले. पुढील वर्षी अधिक भव्य स्वरूपात वर्धापन दिन साजरा होईल असा विश्वास यावेळी आयोजक तसेच भक्तांनी व्यक्त केलाय. Star twenty four fast news साठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.